A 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 O.
हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला घासण्यापासून आणि इतर इजा होण्यापासून वाचवता येते. कापसाचे हातमोजे वापरणे आरामदायी असते आणि उन्हाळ्यातही हात घामाने ओलसर होत नाहीत. हातमोजे वापरल्यामुळे हातावरील घाण आणि रसायने फळे आणि भाज्यावरील पडत नाहीत, त्यामुळे उत्पादनही निरोगी राहते. कापसाचे हातमोजे धुवून पुन्हा पुन्हा वापरता येतात, ज्यामुळे खर्चही कमी होतो. कापसाच्या हातमोज्यांनी हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते. कांदा लागवड कोणत्या पद्धतीने करावी जेणेकरून कांदा उत्पादनात नक्कीच वाढ होईल? ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा लागवड कोणत्या पद्धतीने करावी जेणेकरून उत्पादन जास्त निघेल? कांदा हा भारतीय स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा घटक आहे. त्याची लागवड योग्य पद्धतीने केल्यास उत्पादन अधिक मिळू शकते. यासाठी जमिनीची तयारी, बियाण्यांची निवड, लागवड पद्धत, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि कीटकनाशकांचे व्यवस्थापन हे सर्व महत्त्वाचे आहे. खालील कांदा लागवडीसाठी आवश्यक पद्धती व तंत्रे दिलेले आहेत, ज्यामुळे उत्पादन आपल्याला वाढवता येईल. नंबर एक आहे जमिनीची निवड. कांदा लागवडीसाठी हलकी चिकन माती किंवा वालुकामय माती सर्वोत्तम, जेथे पाण्याचा निचरा चांगला होतो. मातीचा पीएच झिरो पॉईंट सहा ते सात पॉईंट पाच असावा. जमिनीची सार्वजनिक मुलायमता तटस्थ असावी. नंबर दोन, जमिनीची नांगरट. दोनदा खोल नांगरट करावी. जमिनीला चांगले तुकडे करणे आवश्यक आहे. नांगरटीनंतर जमिनीला दोन तीन वेळा कुळवून घ्यावे.
बियाण्यांची निवड. उत्तम गुणवत्तेचे बियाणे स्थानिक हवामान आणि मातीच्या प्रकारानुसार बियाण्याची निवड करावी. ताज्या आणि उच्च उत्पादन बियाण्यांचा वापर करावा. बियाण्यांचे उपचार. बियाण्यांना बीजोपचार देऊन बुरशीजन्य रोगांचा प्रतिबंध करावा. थायरम तीन ग्रॅम प्रति किलो बीज या प्रमाणात वापरावे. लागवड पद्धत. बेड पद्धत. बेड पद्धतीने लागवड केल्यास पाणी व्यवस्थापन सुलभ होते. बेडची रुंदी एक पॉईंट दोन ते एक पॉईंट पाच मीटर असावी आणि उंची पंधरा ते वीस सेंटीमीटर असावी. बियाणे पेरणे. आठ ते दहा सेंटीमीटर अंतरावर ओळीमध्ये बियाणे. ओळींचे अंतर पंधरा ते वीस सेंटीमीटर ठेवावे. बियांचे रुजण्याचे प्रमाण वाढवण्यासाठी बियाण्यांची उभी पेरणी करावी. खत व्यवस्थापन. सेंद्रिय खतांचा वापर. कंपोस्ट किंवा शेणखताचा वापर करावा. दहा ते पंधरा टन हेक्टरी प्रमाण कंपोस्ट द्यावे. सेंद्रिय खतामुळे मातीची सुपीकता वाढते. रासायनिक खते. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम खतांचा संतुलित वापर करावा. शंभर बाय पन्नास बाय पन्नास किलोग्राम प्रति हेक्टर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा वापर करावा. पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन. ठिबक सिंचन पद्धत वापरल्यास पाण्याची बचत होते आणि उत्पादनही वाढते. ठिबक सिंचनामुळे पाण्याचा नेमका पुरवठा होतो. सिंचनाची वेळ आणि प्रमाण. पीक लागवडीनंतर पंधरा ते दहा दिवसांनी प्रथम सिंचन करावे. पिकांच्या अवस्था आणि हवामानानुसार नियमित सिंचन करावे. कीड व रोग व्यवस्थापन. कीड व्यवस्थापन. कांदा पिकावर मुख्यतः कांदा फुलकिडे, कंदमाशी आणि थ्रिप्स आढळतात. नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर करावा, जसे की निंबोळी अर्क. वेळोवेळी कीटकनाशकांची फवारणीही करावी. रोग व्यवस्थापन. कांदा पिकावर काळी शिरा, करपा आणि मुळकूज हे रोग आढळतात. रोग नियंत्रणासाठी योग्य बीजोपचार आणि जमिनीची स्वच्छतेची काळजी घ्यावी. रोग नियंत्रणासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर करावा. शेवटचे तंत्र, पीक फिरवणूक. कांद्याच्या नंतर दलहन, कडधान्य किंवा तृणधान्यांचे पीक घेतल्यास जमिनीची सुपीकता टिकून राहते. पीक फिरवणुकीमुळे जमिनीतील पोषण तत्वांचे संतुलन राखले जाते. आधुनिक तंत्रज्ञान. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीचे स्वास्थ्य आणि उत्पादकता वाढविता येते. स्मार्टफोन, ॲप्स आणि इंटरनेटच्या माध्यमातून शेती संबंधित माहिती मिळवताही येते. कांदा लागवड योग्य पद्धतीने केल्यास उत्पादन अधिक मिळू शकते. जमिनीची योग्य तयारी, उत्तम बियाणे, प्रभावी पाणी व्यवस्थापन, योग्य खतांचा वापर आणि कीड व रोग व्यवस्थापन यांचा समन्वय साधल्यास शेतकऱ्यांना अधिक नफा मिळू शकतो. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमी खर्चात अधिक उत्पादन घेता येते. शेतकऱ्यांनी या पद्धतीचा अवलंब केल्यास त्यांच्या शेतात कांद्याचे उत्पादन वाढेल आणि आर्थिक लाभ हा नक्कीच होईल.